मेथीमध्ये पोहे टाकून अतिशय भन्नाट असा आज आपण पदार्थ करणार आहोत. आता मार्केटमध्ये सुद्धा मेथी खूप जास्त स्वस्त झालेली आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात तर मेथी नक्कीच असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. रेसिपी खूप जास्त भन्नाट आहे, झटपट बनणारी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केली ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा करणार आहात. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आता इथे बघा, मी एक वाटी पोहे घेतले होते. पोहे सुरुवातीला आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पाहू शकता पोहे अगदी छान असे चोळून घ्यायचे आहेत धुवून. आपण नेहमी पोहे ज्यावेळेस करतो ना फोडणीचे त्यावेळेस इतके स्वच्छ धुता येत नाही, कारण की ते मोडू वगैरे शकतात. पण या रेसिपीसाठी ना आपल्याला स्वच्छ असे पोहे धुवून घ्यायचे आहेत. आता बघा, पोहे धुतल्यानंतर ना मी हे जास्त पाण्यामध्ये पोहे भिजवून ठेवले आहेत. आपण नेहमी ज्या पद्धतीने पोहे भिजवतो ना त्या पद्धतीने नाही भिजवले, थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे. आता पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. कढई ठेवली आहे, कढईमध्ये एक पळी इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी तेलावरती छान असं परतलं की यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. पाहू शकता एक मीडियम आकाराचा कांदा घातलेला आहे. आता कांदा थोडासा सोनेरी होईस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. रेसिपी ना खूप जास्त वेगळी आहे. मुलांच्या डब्यासाठी म्हणा, नाश्त्यासाठी म्हणा किंवा मग जेवणामध्ये सुद्धा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट बनणारी तर आहेच, पण कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा बनते. आणि आता मार्केटमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात मेथी आलेली आहे आणि आपल्या घरामध्ये सुद्धा प्रत्येकाच्या घरात मेथी अवेलेबल असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना लगेच म्हटलं ना तरीसुद्धा ही रेसिपी करता येईल. आता कांदा थोडासा परतून झाल्यावरती यामध्ये मी हिरवी मिरची आणि थोडंसं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे आपण मेथीची भाजी वगैरे करत नाही आहे का, अगदी रेसिपी वेगळी आहे. कारण की तुम्हाला वाटलं असेल कांदा टाकला, मिरची टाकली आणि मेथीसुद्धा वरून टाकलेली आहे, त्यामुळे आपण इथे मेथीची भाजी वगैरे करतोय का काय, पण असं अजिबातच नाही आहे. रेसिपी खूप वेगळी आहे, युनिक आहे. आता मेथी इथे बघा मी एक मूठभर वापरलेली आहे. मेथीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मेथी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आहे आणि ही मेथी आता छान अशी परतून घेऊया. खूप जास्तसुद्धा मेथी आपल्याला परतवायची नाही आहे, थोडीशीच मेथी आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. पाहू शकता आता मेथी पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि आपली मेथी जी आहे ना ती छान परतूनसुद्धा झालेली आहे. अगदी प्रॉपरसुद्धा शिजवलेली नाही मी, बघा मेथी अजून कच्चीच आहे.
अगदी याच पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. तोपर्यंत एका साईडला पोहेसुद्धा भिजलेले आहेत. तुम्ही जोपर्यंत मेथी परतताय ना तोपर्यंत एका साईडला पोहे भिजत ठेवू शकता, कारण की एक 5 ते 6 मिनिटात पोहेसुद्धा अगदी आरामात भिजले जातात. पाहू शकता अगदी मऊसूत असे पोहे भिजलेले आहेत. आता यामध्ये ना आपल्याला काही जिन्नस ॲड करायचे आहेत. सुरुवातीला तरी गॅस आपण मेथीचा बंद करून घेतला होता ना, ती मेथी यामध्ये घालून घेऊया. पाहू शकता सगळी मेथी यामध्ये घालून घेते. अगदी कमीत कमी तेलामध्ये बनणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे नक्कीच करून पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता बघा यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. कोथिंबीर आवर्जून घाला, कारण की अजून जास्त टेस्ट येते कोथिंबीरने या पदार्थाला. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये मी बारीक रवा घातलेला आहे. 1 चमचा इतपत रवा घातलेला आहे. जर जाड रवा असेल तो घातला तरी चालेल किंवा मग बारीक रवा असेल तो घातला तरी चालेल. रवा मात्र इथे मी भाजून वगैरे घेतलेला नाही, कच्च्या रव्याचाच वापर केलेला आहे. 1 चमचा इथे मी बेसन पीठ घातलेला आहे. भरपूर असे पांढरे तीळ घालायचे आहेत. आता थंडीचा सीझन आहे त्यामुळे पांढरे तीळ घालायला मात्र विसरू नका. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि 1 चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे. इथे लाल तिखट घातलेलं नाही, कारण की अगोदरच आपण मिरचीचं इथे वापर केलेला आहे. जर तुम्हाला हा पदार्थ जास्त तिखट करायचा असेल ना तर तुम्ही थोडंसं लाल तिखटसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी वगैरे घालू नका, हातानेच आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता अजूनही तुम्हाला कळलं नसेल की आपण हा पदार्थ नक्की काय करतोय. पोह्या आणि मेथीचा तुम्ही कधीच हा पदार्थ केला नसेल, पण इतका जास्त पौष्टिक आहे ना की तुम्ही नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा कराल. आणि बनवायलासुद्धा सोपं आहे. नेहमीची भाजी चपाती खाऊन मुलेसुद्धा कंटाळतात, तर असं काहीतरी वेगळं दिलं ना तर नक्कीच ते सुद्धा आवडीने खातात. आता बघा थोडंसं मिक्स करून झाल्यावरती इथे मी थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून हाताने छान असं हे कुस्करून घेतलेलं आहे. चमच्याने वगैरे न मिक्स करताना असं हाताने मिक्स केलं ना तर अगदी परफेक्ट असं मिक्स होतं. पाहू शकता बॅटर आपलं कशा पद्धतीने तयार झालेलं आहे. तर इथे ना मला अर्ध ग्लास इतपत पाणी लागलेलं आहे एकूण, कारण की पोहेमध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाणी होतं, छान भिजलेले होते ना, त्यामुळे अगदी कमीत कमी पाणी लागलेलं आहे. अगदी छान असं घट्टसरच बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे, जास्तसुद्धा पातळ बॅटर करू नका. आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती पॅनवरती तेलसुद्धा इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता तेलाऐवजी ना तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता किंवा मग बटरचासुद्धा वापर करू शकता. बघा अगदी कमीत कमी तेलामध्ये हा पदार्थ आपला तयार होणार आहे. सुरुवातीलासुद्धा अगदी 1 चमचा तेल घातलेलं होतं मेथीमध्ये आणि आतासुद्धा बघा अगदी थोडंसं तेल लावा किंवा तूप लावा.
आता यानंतर ना हे बॅटर आपल्याला चमच्याने यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हाताने छान असं हे थापून घ्यायचं आहे. तर बघा हलक्या हाताने हे थापून घेते मी. अजिबातच जोर लावून तुम्हाला थापायची गरज नाही, कारण की बॅटर आपलं बऱ्यापैकी ओलसर आहे. जर हाताला बॅटर चिटकत असेल ना तर मग थोडंसं हाताला पाणी लावून घ्या आणि अगदी या पद्धतीने बॅटर थापून घ्या. थोडंसं पातळसरच करा, जास्तसुद्धा जाड आपल्याला ह्याला करायचं नाही. आता बॅटर टाकल्यानंतर ना गॅस मीडियम ठेवला होता इथे मी. फास्ट गॅस करू नका, कारण की पॅन वगैरे असतो ना तो पटकनी तापला जातो आणि खाली मग बॅटर लागू शकतं किंवा मग थालीपीठ जे आहे ना ते आपलं करपू शकतं. वरनं थोडंसं तेल लावूया. तुम्ही याला जर काही नाव दिलं नसेल ना तर मी तरी याला पोहे आणि मेथीचं थालीपीठ असं नाव दिलेलं आहे. जर तुम्हाला अजून काही नाव याला सुचत असेल द्यायला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. एक 2 ते 3 मिनिटासाठी अगदी बारीक गॅसवरती मी शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता खालच्या साईडने अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. पहिलं थालीपीठ आहे ना त्यामुळे थोडंफार खाली चिटकू शकतं, पण शक्यतो जास्तसुद्धा हे थालीपीठ खाली चिटकत नाही, अगदी पटकनी निघलं जातं. आता वरनंसुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि थालीपीठ एका साईडने छान असं भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता इथे छान गोल्डन रंग आलेला आहे थालीपीठाला. अशाच पद्धतीने खरपूस असा गोल्डन रंग येऊस्तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने बघा छान हे थालीपीठ भाजून घेते. खायला म्हणाल ना तर अगदी खमंग लागतं आणि अगदी भन्नाट अशा चवीचं लागतं. तुम्ही जर यापूर्वी कधी अशा पद्धतीने मेथीचं थालीपीठ केलं नसेल ना तर आवर्जून करा, कारण की आपण नेहमी एकत्रित पिठं करून थालीपीठ करतो. तर नक्कीच या पद्धतीने वेगळ्या पद्धतीचं थालीपीठ करून पहा, मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील आणि अगदी शेवटपर्यंत म्हणजे थंड झालं ना तरीसुद्धा अगदी मऊसूत राहतात ही थालीपीठं. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा एक दिवसासाठी घेऊन जाऊ शकता ही थालीपीठं, कारण की अगदी मऊसूत अशीही राहतात. आता एक थालीपीठ आपलं तयार करून झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण इथे बघा आता दुसरंसुद्धा थालीपीठ करून घेणार आहोत. तुम्हाला जर अगदी लहान लहान आकाराची करायची नसतील ना तर तुम्ही एकदम मोठी 1 ते 2 केली ना तरीसुद्धा चालतील. आणि मुलांना ना एक मोठं थालीपीठ खायला दिलं ना तरीसुद्धा ती आरामात खातील, कारण की अगदी अप्रतिम चवीची लागतात. फक्त यासोबत ना त्यांना केचप किंवा मग एखादी चटणी वगैरे द्या, म्हणजे खायला अजून जास्त टेस्टी लागेल. आता बघा सुरुवातीला इथे मी हे थालीपीठ ना हाताने थापून घेतलं होतं, पण अशा पद्धतीने तुम्ही चमच्यानेसुद्धा थापू शकता, कारण की बॅटर बऱ्यापैकी ओलसर आहे. अगदी सहज हे थालीपीठ चमच्यानेसुद्धा थापलं जातं. पुन्हा इथे थोडंसं कडाने तेल लावून घेऊया. तेलाचं प्रमाण ना इथे आपण अगदी कमीत कमी वापर केलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी ना आपली पौष्टिकसुद्धा होणार आहे. आता हे सुद्धा थालीपीठ भाजून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचीसुद्धा भाजून घेते. बघा इथे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे, अगदी छान दिसत आहे, रंगसुद्धा खूप जास्त छान आलेला आहे. आता हे थालीपीठ ना मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेलं आहे, पण तुम्ही नुसतं खाल्लं, चहासोबत खाल्लं किंवा मग एखाद्या चटणीसोबत खाल्लं ना तरीसुद्धा चालेल. बघा अगदी मऊसूत अशी ही थालीपीठं तयार झालेली आहेत.
नक्कीच एकदा ही पोहे आणि मेथीचे हे थालीपीठ करून पहा, अगदी झटपटसुद्धा बनतात आणि करायलासुद्धा अगदी सोपे आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.